अफूची वाहतूक करणारे दोघे शिरपूर पोलिसांच्या ताब्यात. 10.5 लाखांचा अफू पळासनेरजवळ जप्त, सांगवी पोलिसांची कारवाई. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात अफूच्या बोंडांची चोरटी वाहतूक करताना सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने दोघांना मुद्देमालासह पकडले. त्यांच्याकडून 52 किलो अफूसह ट्रक जप्त करण्यात आला असून या मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे 25 लाख रुपये आहे. सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात अफूची चोरटी वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी सहकाऱ्यांना नाकाबंदीचे आदेश दिले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर, तालुका शिरपूर येथे लोकसभा निवडणुकीतील बंदोबस्तासाठी तयार केलेल्या तपासणी नाक्यावर पोलिसांनी सापळा रचला. रात्री 12:15ला शिरपूरकडे येणाऱ्या ट्रक RJ 09 GC 7569ला पोलिसांनी संशयावरून थांबविले. चालक सहचालकाकडे चौकशी केल्यावर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे वाहनाची झडती घेतली असता 52 किलो सुकलेली अफूची बोंडे आढळली. त्यांची बाजारातील किंमत 10,40,000 रुपये आहे. ट्रकसह पोलिसांनी अफू जप्त केला. संशयित चालक सलामुद्दीन निजामुद्दीन, वयवर्ष 42, राहणार दमाखेडी, तालुका सीतामहू, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश. सहचालक अशोक जगदीश चव्हाण, वय वर्ष 30, राहणार माणंदखेडा, तालुका जावरा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश यांना अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, बाळासाहेब वाघ, सहाय्यक उपनिरीक्षक जयराज शिंदे, हवालदार संतोष पाटील ठाकरे, प्रवीण धनगर, मोहन पाटील, योगेश मोरे, स्वप्नील बांगर, संजय भोई, भूषण पाटील, रणजित वळवी, इसरार फारुकी, अल्ताफ मिर्झा यांनी ही कारवाई केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Shirpur, Dhule.